सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यामधून अतिशय हृदयद्रावक आणि भावनिक करणारी घटना घडली. अडीच वर्षाचा चिमुकला आपल्या वडिलांसोबत शेतामध्ये गेला होता. मात्र अचानक तो वडिलांना दिसेनासा झाला आणि शेतामधून तो अडीच वर्षाचा चिमुकला गायब झाला. ही बातमी वाऱ्यासारखी सगळ्या पंचक्रोशीत पसरली आणि शंभरहून जास्त लोक, ग्रामस्थ, नातेवाईक, पोलीस पाटलांसोबत जिल्ह्यातील पोलिसांच्या तुकड्या शोध मोहीम सुरू घेऊ लागली. गावातील विहिरी, ओढे आणि शेत सगळं शोधून झालं, मात्र तो अडीच वर्षाचा चिमुकला सापडत नव्हता. मात्र तीन रात्रीनंतर अचानक चिमुकल्यासोबत चमत्कार घडला आणि म्हसोबाच्या मंदिरात तो सापडल्याची ही घटना घडली आहे. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यामधील पाडळी गावामधील राहणारे शशिकांत पाटील या तरुण शेतकऱ्याचा मुलगा अचानक त्याच्या वडिलांच्या समोरच शेतामधून गायब झाला. वडील गुरे चारण्यासाठी शेतामध्ये गेले होते आणि मुलगा दिसे नाही म्हणून त्यांनी शोध घ्यायला सुरुवात केली. ही बातमी वाऱ्यासारखी सगळ्या गावभर पसरली आणि सगळे गावकरी सगळा शोध घेत होते. गावातील विहिरी, ओढे, शेत सगळ्यात शोध घेऊन झाले, मात्र कुठेच तो सापडत नव्हता. पोलीस पाटलांनी ही माहिती पोलिसांना दिल्यानंतर जिल्ह्यातील पोलिसांच्या तुकड्या पण त्याचा शोध घेत होती. मात्र आई वडिलांची आशा मात्र मावळली नव्हती. आपल्या मुलाचा चेहरा डोळ्यासमोर येऊन त्यांच्या डोळ्यातील पाणी मात्र थांबता थांबत नव्हतं. मात्र मंगळवारी अगदी दोन दिवस तीन रात्रीनंतर जणू काही चमत्कारच घडला. मंगळवारी सकाळी मात्र शंभूच्या कुटुंबांना दिलासे देणारी घटना घडली. शंभू हरवलेल्या ठिकाणापासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर ग्रामपंचायतीचे लिपिक नेताजी पाटील यांच्या शेतालगत छोट्या म्हसोबाच्या मंदिरामध्ये शंभू आढळला. शंभू बसल्याचं नेताजी यांना दिसला. त्यांनी ताबडतोब प्रशासनासह कुटुंबियांना माहिती दिली. शंभूच्या वडिलांसोबत नातेवाईक घटनास्थळी दाखल झाले. वडिलांनी त्याला पटकन कडेवर घेतलं आणि आई वडिलांच्या डोळ्यातील वाहणारं पाणी मात्र अजूनच घळाघळा वाहू लागलं. ह्या भावनिक क्षणामुळे ग्रामस्थांसोबत सगळेच भावनिक झाले आणि त्यांना मात्र एकच आनंदाचे अश्रू वाहू लागले. तीन दिवसानंतर म्हसोबाच्या मंदिरात जणू काही चमत्काररित्या तो अडीच वर्षाचा चिमुकला सापडला. आपल्या मुलाला आपल्या छातीशी कवटाळून बाप आणि आई आक्साबोक्सी रडू लागले. ह्या भावनिक क्षणामुळे सगळेच गहिवरून गेले. सध्या ह्या गोष्टीची सगळीकडे चर्चा रंगली आहे. तीन दिवस गायब असलेला मुलगा अगदी त्याला सुखरूपपणे तो म्हसोबाच्या मंदिरात सापडला. त्याला कुठेही इजा झाली नाही. मात्र पोलिसांनी आणि ग्रामस्थांनी सुटकेचा आस्वाद सोडला. या घटनेमुळे सध्या जास्त चर्चा रंगू लागली आहे. देवतारी त्याला कोण मारी म्हणतात, त्याचं उत्तम उदाहरण दिसून आलं आहे.